नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अळूवडी, कोथिंबीर वडी तर आपण खातोच, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कच्च्या तांदळाच्या वड्यांची ही रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी कच्चे तांदूळ घेतले आहेत 2 वाटी, 1 वाटी दही, अर्धा वाटी पोहा, अर्धा वाटी सफेद तीळ, कोथिंबीर, आलं लसूण, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा धणे, 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 चमचा धणे पावडर, चिली फ्लेक्स, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा बडीशेप, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ क्रश करून घेऊ. मग पोहे अशी पावडर करून घ्यायची. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता जी पावडर केली आहे ती घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता 1 वाटी दही घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता 1 वाटी पाणी घालून घेऊ आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. पिठाची अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, पातळ. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी, कारण तांदूळ कच्चे आहेत ना आपले, त्यासाठी. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, मग जिरं घालून घेऊ, मग धणे घालून घेऊ, बडीशेप, आलं लसूण, मिरची, हे मिश्रण मिक्स करून घ्या, चांगलं परतवून घ्या. मिश्रण आपलं चांगलं परतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये तीळ घालून घेऊ, मग लाल तिखट मसाला, हळद, धणे पावडर, चिली फ्लेक्स, हे मिश्रण मिक्स करून घ्या.
होतं ते घालून घेऊ. मंद आचेवर घट्ट होईपर्यंत हे ढवळत राहायचं. मिश्रण जोवर घट्ट होत नाही तोपर्यंत ढवळत राहायचे. मिश्रण असं घट्ट करून घ्यायचं शिऱ्यासारखं, जसं आपण शिरा बनवतो ना तसं हे मिश्रण करायचं. बघू शकता तुम्ही असं. इकडे मी एक ताट घेतला आहे, त्याला आपण आता तेल लावून घेऊ. हे हलका गरमच मिश्रण ताटामध्ये आपण पसरवून घेऊ. असं हे पसरून घ्यायचं ताटामध्ये. असं हे मिश्रण सेट करून घ्यायचं ताटावरती. आपलं हे पीठ सेट झालेलं आहे, त्याच्यावर आपण आता तीळ घालून घेऊ. मग कोथिंबीर घालून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्या. आपण आता त्याच्या वड्या पाडून घेऊ. अशा वड्या काढून घ्यायच्या त्याच्या. आपण आता ह्या वड्या तळून घेऊ. अशा ह्या वड्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्याव्यात. आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत कच्च्या तांदळाच्या.
माझी ही कच्च्या तांदळाच्या वड्यांची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.